नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे राज्य सरकारने अतिवृष्टीचं पॅकेज जाहीर केलं आणि ते पॅकेज जाहीर करून देखील आता 2 महिने झाले. पण मित्रांनो, अतिवृष्टीच्या जे शेतकरी आहेत त्यांना अजूनही काही शेतकरी ज्यांना अजूनही पैसे भेटलेले नाहीत किंवा त्यांना पार्शियल पैसे भेटलेले आहेत, म्हणजे अर्धवट पैसे भेटलेले आहेत, काही जणांना पैसे कमी आले आहेत, काही जणांना पैसे आलेच नाहीत, असे खूप सारे शेतकरी आहेत मित्रांनो. आणि त्या शेतकऱ्यांच्या संदर्भात एक नवीन अपडेट आहे आणि एक हे तर त्या संबंधी एक व्हिडिओ बनवतो मित्रांनो. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे राज्य सरकारने पॅकेज जाहीर केलं. पॅकेज जाहीर केल्यानंतर अतिवृष्टीचे पैसे शेतकऱ्यांना बहुतेक शेतकऱ्यांना पैसे भेटायला सुरुवात झाली आणि ऑलमोस्ट 70 ते 80% शेतकऱ्यांना पैसे पण वाटून झालेले आहेत मित्रांनो. पण अजूनही 20 ते 25% लोक असे आहेत ज्यांना अजूनही पैसे भेटलेले नाहीत आणि ते अक्षरशः परेशान आहेत की आम्हाला पैसेच भेटलेले नाहीत. कुठं तहसील ऑफिसला जात आहेत, तलाठ्याकडे जात आहेत, तलाठी वेळेवर जागेवर नसतो आणि या शेतकऱ्यांचं अतोनात म्हणजे फरफट होतीये आणि परेशान आहेत ते शेतकरी. तर मित्रांनो, आता आपण काय करायचं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण आपल्या जे ॲग्रीस्टॅकचं जे कार्ड असतं म्हणजे फार्मर ID म्हणतो, ते काढला नसेल तर कृपया आता तरी ते काढून घ्या. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांना सांगतोय की तुम्ही फार्मर ID तुमचा काढून घ्या आणि नुसता फार्मर ID काढून उपयोग नाही मित्रांनो. फार्मर ID काढल्यानंतर ते अप्रूव्ह आहे का नाही हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर तुमच्या नावात त्रुटी असेल, जर तुमचा शेतीच्या 2 गावात असेल किंवा सामायिक क्षेत्र असेल तर अतिवृष्टीचं अनुदान तुम्हाला भेटणार नाही आहे, त्यामुळे फार्मर ID पण अप्रूव्ह होत नाही. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही तुमच्या तलाठीकडे जाऊन तुमचा फार्मर ID approve आहे का नाही हे चेक करून घ्या. तुम्ही ऑनलाईन पण बघू शकता, ते कसं बघायचं त्याच्याबद्दल मी एक व्हिडिओ पण टाकेल. तर तुम्ही फार्मर ID काढा आणि फार्मर ID approve करून घ्या. दुसरी गोष्ट मित्रांनो, इतके दिवस म्हणजे जवळजवळ 8 दिवसापूर्वी eKYCची साईट सुरू झाली, त्याआधी ती बंद होती आणि मुख्यमंत्र्यांचे जे मुख्य सचिव असतात मित्रांनो, तर त्या मुख्य सचिवांनी एक बैठक घेतली होती मागच्या मंगळवारी आणि अतिवृष्टीचं अनुदान लवकरात लवकर शेतकऱ्यांना भेटण्याचं त्यांना सूचना दिल्या होत्या. त्यानंतर आपले राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी पण सांगितलं की शेतकऱ्यांचं अतिवृष्टीचं अनुदान पटापट लोकांना भेटलं पाहिजे, त्यामुळे आता कुठेतरी त्याला फास्ट गती आलेली, ज्यांचं भेटलं नाही त्यांना. तर मित्रांनो, दुसरी गोष्ट, तुमचा VK number तुम्ही घ्या. VK number तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये किंवा तलाट्याकडे किंवा तहसील कार्यालय या 3 ठिकाणी तुम्हाला तुमचा VK number भेटू शकतो. मोस्टली VK number हे गावातच आलेले असतात मित्रांनो, तुम्ही तुमच्या ग्रामसेवकाला पण विचारू शकतात. आणि VK number घ्यायचा मित्रांनो आणि जे महाई सेवा केंद्र असतं त्या महाई सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही पहिल्यांदा तुमची KYC करून घ्या. प्रत्येक शेतकरी म्हणतात की KYC करून पण आम्हाला पैसे नाही आले, तर मित्रांनो डिस्बर्समेंटला टाईम लागतो, त्याला 4-5 दिवस लागतात. तर तुम्ही सर्वात पहिल्यांदा तुमची KYC करून घ्या, कारण KYCची साईट सध्या चालू आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो ह्या व्हिडिओचा, जो की आहे अतिवृष्टीचं अनुदान नेमकं आपल्याला किती आले, कुठल्या बँकेत आले, कोणत्या डेटला आले आणि आता अजून पैसे पडणार आहेत का, याचं स्टेटस काय हे शेतकऱ्यांना बघता येत नाही आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये तीच माहिती बघणार आहेत की बाबा आपण ऑनलाईन स्टेटस घरच्या घरी मोबाईलवर कसं बघू शकतो, ज्यामध्ये आपल्याला समजेल की बाबा आम्हाला अतिवृष्टीचे पैसे किती आले, कोणत्या तारखेला आले आणि अजून पैसे येणार आहेत का नाही, कोणत्या बँकमध्ये आले, हे सगळं मित्रांनो आपण आपल्या घरी आणि आपल्या मोबाईलवर बघू शकतो. आपण तीच माहिती मित्रांनो आपल्या मोबाईलवर बघणार आहेत. यामध्ये तुम्हाला सगळ्या डिटेल्स कळतील. फक्त यासाठी एक गोष्ट महत्त्वाची की तुम्हाला तुमचा VK number लागेल. तो VK number तुम्हाला संबंधित तलाट्याकडून किंवा तहसील ऑफिसमधून किंवा ग्रामपंचायतमधून तो घ्यावा लागेल. सो मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊयात आणि VK नंबरवरून आपण कशी बघू शकतो माहिती हे बघूयात मित्रांनो. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपल्याला गुगल क्रोमवर यायचं आहे आणि गुगल क्रोमवर आल्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे डिझास्टर मॅनेजमेंट पेमेंट स्टेटस आणि यावर क्लिक करायचे मित्रांनो. यावर क्लिक केल्यानंतर पहिलीच वेबसाईट आहे चेक your payment status, यावर क्लिक करायचे. महा ITची वेबसाईट आहे मित्रांनो. ही वेबसाईट थोडी लोड होते, सो थोडंसं कदाचित थांबावं लागू शकतं. मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही, इथे एंटर your VK number म्हणतंय ते. इथे एंटर your VK नंबरला आपला जो VK number आहे तो इथे पेस्ट करायचा मित्रांनो आणि सबमिटवर क्लिक करायचं. सबमिटवर क्लिक केल्यानंतर प्लीज वेट म्हणता आणि लोडिंग डाटा म्हणजे जी माहिती ती लोड केल्या जाते. त्याला पण मित्रांनो थोडासा एक 5 मिनटं 2 मिनटं टाईम लागू शकतो, कारण की सध्या जी वेबसाईट आहे सध्या थोडी स्लो आहे मित्रांनो, त्यामुळे थोडंसं तुम्हाला यामध्ये वेट करावं लागेल जर कदाचित वेळ लागला तर. इथे आलेलं आहे मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता पहिल्यांदा तुमचा VK number येतो, त्यानंतर तुमचं नाव येतं, त्यानंतर तुमचा अकाउंट नंबर येतो, त्यानंतर कोणत्या तारखेला पैसे पडलेले ते येतं आणि सगळ्यात महत्त्वाचं कुठल्या बँकेत पैसे पडलेत. इथे बँक नेम पण आले बघा मित्रांनो, तुम्ही अमाऊंट किती ते पण आलेले आणि रिमार्क्स पेमेंट स्टेटस सक्सेस असं दाखवते. तर मित्रांनो, ही माहिती खूप महत्त्वाची, जेणेकरून तुम्हाला ॲटलिस्ट घरच्या घरी म्हणजे माहिती तरी मिळेल की बाबा आम्हाला पैसे भेटलेत का नाही. सो अशा प्रकारे तुम्ही हे बघू शकता मित्रांनो. सो मित्रांनो, अशा प्रकारे जसं आपण बघितलं तर अशा प्रकारे आपण VK number त्या साईटला प्रॉपर टाकून तुमच्या सगळ्या डिटेल्स कळतात. सो तुम्ही तिथे प्रॉपर मी जसं सांगितलं तसं तुम्ही चेक करा आणि तुमच्या बँक खात्यावर किती पैसे आले, कोणत्या डेटला आले हे तुम्हाला सगळी माहिती कळेल मित्रांनो. सो मित्रांनो, आणखीन पण ह्या व्हिडिओमध्ये जर काही माहिती म्हणजे राहिली असेल तर एक मला तुम्ही सजेस्ट करू शकता. या व्हिडिओच्या कमेंटखाली मला तुम्ही तुमचे प्रश्न विचारा, त्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल मित्रांनो. पण मी जशी एकदा प्रोसेस तुम्हाला सांगितली तशी तुम्ही एकदा करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पण कळेल की आपल्याला अतिवृष्टीचे पैसे भेटलेत का नाही आणि त्याचं स्टेटस काय आहे. सो तुम्हाला हे आज एक महत्त्वाचं अपडेट द्यायचं होतं मित्रांनो. आपला व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्र परिवारांसोबत हा व्हिडिओची लिंक शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.